अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा.
भिल्ल आदिवासी विकासातील दीपस्तंभ, वारली चित्रसंस्कृती इत्यादी गाजलेली त्यांची पुस्तके होती. ते आदिवासी समाज हे आपले कुटुंब आहे असे मानत होते. आदिवासी समाजासाठी गोविंद गारे यांनी दिलेल्या योगदानाची दखल देऊन भारत सरकारने बिरसा मुंडा राष्ट्रीय पुरस्कार त्यांना देऊन यथोचित गौरव केला. किनवट येथे 1947 साली झालेला आदिवासी साहित्य संमेलन अध्यक्षपद भूषविण्याचा बहुमान त्यांना मिळाला. सरकारने आदिवासी सांस्कृतिक ग्रंथालयात पुणे येथे डॉ. गोविंद गारे यांच्या नावाने एक विशेष दालन सुरू केले. त्यांना सन्मानित केले. संबोधन लेखन यासाठी तब्बल 14 पारितोषिके गोविंद गारे यांनी मिळवली. जुन्नर तालुक्यातील सर्वोच्च महाराष्ट्र राज्य मान्यताप्राप्त शिवनेरी भूषण पुरस्कार कैलासवासी डॉ. गोविंद गारे यांना 19 फेब्रुवारी 1919 रोजी मरणोत्तर बहाल केला गेला. त्यांना सह्याद्री भूषण, आदिवासी भूषण अशी लोकभूषणे त्यांना मिळाली. धन्यवाद.